मदत मिळवण्याची वेळ आली आहे हे जाणून घेणे. मोशेने आपल्या सासऱ्याचा सल्ला ऐकला आणि त्याच्या सूचनांचे पालन केले. निर्गम अठरा पूर्णांक चोवीस मधून. तुम्हाला सांगतो, माझ्या आयुष्यात एकदा अशी वेळ आली होती की जेव्हा मी दिवसभराचा घरी यायचो, शारीरिकदृष्ट्या थकलेला असायचो, मानसिकदृष्ट्या थकलेला असायचो, काय चाललंय काही कळतच नसायचं. आणि मग मी जेव्हा माझ्या मेंटॉरला भेटलो, त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि हसले आणि मला म्हणाले, तू करत असलेल्या सर्व गोष्टींची यादी तयार कर. आणि जेव्हा मी यादी करायला घेतली तेव्हा पन्नास वेगवेगळ्या गोष्टींची यादी तयार झाली आणि यादी वाढतच चालली होती. आणि तेव्हा मला स्पष्टपणे कळलं की मी का थकलोय. माझ्या थकण्याचं कारण होतं कारण मी खूप काम करत होतो. जेव्हा तुमच्याकडे फक्त एका व्यक्तीसाठी खूप काम असतं तेव्हा तुम्ही नक्की काय करता? मोशेकडून धडा घ्या. होय, मोशे बायबलमधील दहा आज्ञांचा माणूस. हे बघा, मोशेची गोष्ट तुम्हाला माहीत असेलच की जेव्हा त्याने सर्व लोकांना इजिप्तमधून तांबड्या समुद्राच्या पाण्यातून वाळवंटात आणलं, ती जवळपास वीस लाखाहून जास्त माणसं होती. आणि तेव्हा त्यांच्या तिथे बरेच वाद झाले. म्हणजे काही कौटुंबिक वाद होते, काही जागेवरून वाद होते, तर काही लहान मुलांची भांडणं होती ज्यांना खरं तर हाताळायची गरज होती. पण हे लोकांचे वाद ऐकण्यासाठी मोशे दिवसभर बसून असायचा. जेव्हा त्याचा सासरा त्याला भेटायला आला तेव्हा त्याने निरीक्षण केलं. तो बोलला, तू इथे नेमकं काय साध्य केलं? ते काही योग्य नाहीये. तू स्वतःला आणि लोकांनाही थकवतोयस. हे काम तुझ्या एकट्याला हाताळण्यास खूप जड आहे आणि तुझ्या चुकीच्या निर्णयांमुळे इतर लोकही खूप थकणार आहेत. म्हणजे एकूणच हे काम तुझ्यासाठी आणि तुझ्या सोबतींसाठी खूप थकवणार आहे. तू या शब्दांशी परिचित आहेस का? खरं तर हे शब्द बऱ्याचदा तुझ्याही डोक्यात घोळत असतीलच. हे काम जे तू निवडलंयस, करतोयस, ते तुझ्यासारख्याला एकट्याने करणं अवघड आहे. पण मोजेचे सासरे सुज्ञ माणूस होते. त्यांनी त्याला सुज्ञ सल्ला दिला. ते म्हणाले, सर्व लोकांमधून काही सक्षम प्रामाणिक माणसं निवडण्याचा तो सल्ला होता, ज्यांना देवाचे भय आणि जे लाचलुचपतीचा द्वेष करतात. ही माणसं काय करतील? तर ते लोकांचे सामान्य वाद सोडवतील आणि मोजेची मोठी मोठी प्रकरणंही सोडवतील. ते तुझा भार खूप कमी करतील. त्याच्या सासऱ्याने त्याला सल्ला दिला की अशाने तुझं काम खूप सोपं होईल. जर तू या सल्ल्याचं पालन केलंस तर, आणि जर देव तसे करण्याची आज्ञा देतो तरच, तरच आणि तरच तुझा टिकाव लागेल आणि हे सर्व लोक सुखाने घरी जातील. हे खरंच खूप महत्वाचं आहे की जे लोक तुमच्याकडे सल्ला मागतात आणि तुमच्याशी बोलल्यावर ते सुखाने घरी जातात. कुणालाही अशा माणसाशी बोलायला आवडणार नाही जो कायम चिंतेत असेल, काळजीत असेल. पण ते अशा माणसाशी बोलतील जो कायम त्यांच्या प्रश्नांना आनंदाने उत्तर देईल. बऱ्याचदा असं होतं की आपण स्पष्टपणे नाही पाहू शकत, कारण आपणच खूप थकलेलो असतो. आता हे बघा, मोजेचे सासरे आले, त्याला योग्य वेळी सल्ला देण्यासाठी, ज्यामुळे त्याचं आयुष्य बदललं. खरं तर तुम्ही आता अशा परिस्थितीत असाल जिथे तुम्ही शारीरिकदृष्ट्या थकलेले असाल, मानसिकदृष्ट्या थकलेले असाल. तुम्हाला एवढंच करायचं आहे, थांबा, आजूबाजूला बघा, कोण ती व्यक्ती आहे जो तुमच्या अगदी जवळ आहे आणि तुम्हाला मदत करेल की तुम्हाला योग्य सल्ला देईल. आणि जेव्हा तुम्ही हे करता, जेव्हा तुम्ही योग्य सल्ला देता, तुमचं आयुष्य बदलतं. जे तुमच्याशी बोलतात त्यांचं आयुष्य बदलतं. तुम्ही हे बदल अनुभवता आणि हे बदल खूप गरजेचे असतात, जे इतरांसाठी सुद्धा गरजेचं आहे. ईश्वर तुमचं भलं करो.